जय शिवराय. एक मराठा लाख मराठा. नेत्यांचे जे कार्यकर्ते आहे त्यांच्यावरती 6 महिन्यापूर्वीचे गुन्हे आज दाखल होत आहे. त्याच्या मागचं सर्वात मोठं कारण फक्त बीड जिल्ह्यासाठी ते या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यासमोर मांडत आहे. ज्यांनी ज्यांनी जरांगे पाटील यांना समर्थन दिलं, ज्यांनी ज्यांनी श्री मनोज जरांगे पाटील यांची मदत केली, त्यांच्या त्यांच्यावरच का बरं ती कारवाई होत आहे? कारण की त्याचं कारण एवढं आहे की जो खोक्या बोके जे 6 महिन्यापूर्वीचं जे मॅटर आहे ते आता काढण्यात येत आहे. कारण की संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण हत्या झाली, ते मॅटर दाबण्यासाठी हे मॅटर बाहेर काढण्यात येत आहे. धनंजय देशमुख यांचे जे साडू आहेत ते मॅटर हे 3 महिन्याआधीचं आहे, तेही आजच का बरं काढत आहे? त्याच्या मागचं हे कारण मी तुम्हाला स्पष्ट सांगतो की संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण हत्या झाली, ते मॅटर दाबण्यासाठी हे कान उघड करत आहे. मग याच्यावर श्री मनोज जरांगे पाटील यांनी जो निर्णय घेतला आहे तो सर्वसामान्य गोरगरीब मराठ्यांना मान्य आहे, म्हणूनच हा निर्णय घेतलेला आहे. कारण की आपल्या पाठीमागे जरांगे पाटलाशिवाय पर्याय नाही. आणि हे मॅटर फक्त आणि फक्त राजकारणी लोक कसं दाबण्याचा प्रयत्न करत आहे हे सर्वांसमोर येतच आहे. बीडमध्ये जे जे कांड होत आहे ते ते कांड फक्त आपल्याच लोकांच्या समोर का बरं? धनंजय देशमुख यांचा साडू काय तर म्हणे वाल्मिक कराडापेक्षा मोठा, वाल्मिक कराडापेक्षा कसं काय बरं मोठा?